नमस्कार. राज्यातील विविध जिल्ह्यात या गेल्या आठवड्यापासून तसेच मागील एक 10 दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिमुसळधार पाऊस होतोय. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान होत आहे. मोठ्या प्रमाणात पिके ही पुरामध्ये तसेच शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. या नुकसानीचे पंचनामे करायला चालू आहेत. शासनाने या नुकसानीचे पंचनामे करण्याचे तातडीने आदेश दिलेले आहेत. तर या पंचनाम्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना प्रश्न पडतोय की नेमकं अतिवृष्टीचं नुकसान कसं मिळवायचं किंवा पीक विमा क्लेम जो कंपनीकडे दावा दाखल केला जातो तो नेमका क्लेम करायचा कसा, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देऊयात. तर सर्वप्रथम राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. या पावसामुळे शेती पिकांचं तसेच घरांचं असेल किंवा पशुधनाचं असेल मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांनी त्या भागात दौरे करूनसुद्धा तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर आता काय होतं आहे, काही मंडळात पाऊस होतोय, काही मंडळात पाऊस होत नाही, काही मंडळात जास्त पाऊस होते, काही मंडळात पाऊस कमी होते, तर काही मंडळात अतिवृष्टी होते. तर शासनाने सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. या सरसकट पंचनामे केल्यानंतर शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. पण अद्यापही या मदतीची घोषणा झालेली नाही आहे. पण जर आपलं नुकसान झालेलं असेल तर आपण GPS camera किंवा नोट कॅम या मोबाईल कॅमेराद्वारे आपल्या नुकसानीचे फोटो काढून घ्या. कारण जर आपले कृषी अधिकारी असतील किंवा काही तलाठी असतील ते आपले नुकसान झालं नाही असे म्हणत असतील तर त्यांना हे फोटो दाखवा व आपले जर पंचनामे झालेले नसतील तर तात्काळ कृषी अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपल्या शेती नुकसानीचे पंचनामे करायला सांगा. कारण या नुकसानीच्या पंचनाम्याच्या आधारे आपल्याला अतिवृष्टीचं नुकसान भेटणार आहे. जर आपण यामधून वंचित राहू नये म्हणून आपल्या या नोट कॅम असतील किंवा GPS जे कॅमेरे असतील त्या कॅमेऱ्याद्वारे आपल्या नुकसानीचे फोटो दाखल करा, फोटो काढा. जर ते कृषी अधिकाऱ्यांना तात्काळ याविषयी माहिती द्या व आमच्या भागातील पंचनामे करायला सांगा असे त्यांना माहिती द्या. त्यामुळे आपल्या पिकाचं नुकसान झालेलं असेल तर लवकरात लवकर या नुकसानीची पंचनामे होतील व आपल्याला शासनाकडून मदत मिळेल. तर दुसरा प्रश्न पडतो की शेतकऱ्यांना की पीक विमा आम्ही ह्या वर्षी भरला आहे तर आमचं नुकसान होतं आहे, तर आम्ही पीक विमा क्लेम करावा का नको? तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण Maharashtra शासनाने यावर्षी पीक विमा योजना ही योजनेमध्ये बदल केलेले असून सुरुवातीचे जे 4 ट्रिगर होते ते बंद केलेले आहे. म्हणजे नैसर्गिक आपत्ती असतील किंवा पीक काढायच्या अगोदर जर आपलं नुकसान झालं असेल तरी दरवर्षी त्या नुकसानीच्या आधारे आपल्याला विमा भेटत होता. पण यावर्षी शासनाने सुधारित पीक विमा योजना आणलेली आहे. या योजनेमुळे जरी आपलं आत्ता नुकसान झालेलं असेल, जरी आपण आत्ता क्लेम केला तरी आपल्याला पीक विमा हा आत्ता भेटणार नाही आहे. तुम्ही कंपनीला आपण क्लेमच्या आधारे दावा दाखल करू शकता. फक्त ते तुमची एक नुकसान झाल्यामुळे ते फक्त एक बाब राहू शकते, पण तुम्हाला जो विमा भेटणार आहे हो पीक कापणीच्या आधारेच भेटणार आहे. त्यामुळे जरी तुम्ही आता क्लेम केला, तुम्ही क्लेम दाखल करू शकता, पण कंपनी या आधारे तुम्हाला नुकसान भरपाई किंवा पीक विमा भेटणार नाही आणि देणार पण नाही आहे. Maharashtra शासनाने ही नवीन पीक विमा योजना आणलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या नुकसानी जर पंचनामे झालेले असतील तर तुम्ही दावा दाखल करू शकता, पण तुमचा सर्वे होणार नाही किंवा तुम्हाला याच्या आधारे पीक विमा भेटणार नाही. त्यामुळे पीकविमा क्लेम तुम्ही करू शकता किंवा नाही करू शकता, ते दोन्ही गोष्टी नाही केल्या तर चालतील किंवा केल्या तर चालतील, काय अडचण नाही. पण तुम्हाला जो विमा भेटणार आहे हो तो पीक कापणीच्या प्रयोगानंतरच भेटणार आहे. त्यामुळे जर आपलं नुकसान झालेलं असेल तर अतिवृष्टीचं अनुदान आपल्याला भेटण्यासाठी तत्काळ आपल्या कृषी अधिकारी किंवा तलाठी यांना संपर्क साधून आपल्या पिकाचे पंचनामे करायला त्यांची मागणी करा, त्यांच्याशी मागणी करा व आपली नुकसानीचं जे झालेलं आहे त्याबाबत कृषी कार्यालयाला कळवा. त्यामुळे आपण या अतिवृष्टी नुकसानग्रस्त भागात आपण आपल्या अनुदानास पात्र ठरू. त्यामुळे जर पीकविमा हा आता आपल्याला भेटणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांसमोर प्रश्न पडलेला आहे की हे अतिवृष्टी नुकसान कसं मिळवायचं व क्लेम बाबत काय नेमक्या गोष्टी आहेत. तर तुम्ही क्लेम दाखल करू शकता किंवा नाही करू शकता, या दोन्ही बाबी आहेत. क्लेम जरी दाखल केला तर तुम्हाला या क्लेमद्वारे आता लगेच पीक विमा मंजूर होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा लक्षात घ्यायचे व या गोष्टी बाबी लक्षात घेऊन आपल्या पिकाच्या नुकसानीचं पंचनामे सरसकट करून घ्या. आपल्याला लवकरच मदत मिळेल व शासनाकडून याबाबत अधिकृत माहिती दिली जाईल. जर याविषयी कोणती माहिती असेल तर आपण आपल्या चॅनलवरती नक्की देऊयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन नवीन अपडेटसह. जर आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.